राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाचशे, सरसंत्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी नऊशे, सरसंत्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंत्रे चौदाशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंत्रा नऊशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये. पुणे मोशी आवक पाचशे तेरा क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंत्रा बाराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पिंपरीमध्ये आवक चौदा क्विंटलचे जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे, सरसंत्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.